उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, नगर पाच जिल्ह्यांची बैठक प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी थोड्याच वेळात सुरू होईल. माननीय मुख्यमंत्रीजी, माननीय आमचे अध्यक्ष चव्हाण साहेब, रवींद्रजी चव्हाण हे या बैठकीला या ठिकाणी येत आहेत. आणि साहजिक आहे, निवडणुका समोर आहेत, महिनाभरावर दोन महिन्यावर सगळ्या निवडणुका ठेवलेल्या आहेत, महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आणि त्यामुळे त्याचा आढावा घेण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः या ठिकाणी येत आहेत. मला वाटतं थोड्याच वेळात पंधरा वीस मिनिटांमध्ये ते या ठिकाणी येतील आणि सर्व आढावा घेतील.
भाऊ, आपण आज खड्ड्यांची पाहणी केली शहरामध्ये अनेक भागांमध्ये, नेमकी काय परिस्थिती, आपण देखील महापालिकेला सूचना केलेल्या आहे.
आपण
मी गेल्या पंधरा दिवसापूर्वीच आपल्याला सांगितलं होतं, खरं आहे नाशिक शहरामध्ये खूप खड्डे झालेत, अतिवृष्टीमुळे, पावसामुळे खूप ठिकाणी ते खड्डे अधिक प्रमाणामध्ये वाढले, ही वस्तुस्थिती होती. पण नाशिककरांना सुद्धा याचा खूप मोठा त्रास सहनही करावा लागला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण गेल्या पंधरा दिवसापासून अतिशय कडक सूचना आम्ही अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत, महापालिकेला दिलेल्या आहेत आणि पंधरा दिवसापासून त्या ठिकाणी काम सुरू आहे. पण पाच सहा दिवसापूर्वीपासून आता पाऊस थांबलेला आहे आणि आपण बघतात की शहरामध्ये तीन चार पाच ठिकाणी वेगवेगळे सगळे मशीनचे सेट घेऊन खड्डे बुजवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी ते खड्डे बुजून झालेले आहेत आणि येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये नाशिक शहराला खड्डेमुक्त आम्ही करणार आहोत. कुठे आपल्याला खड्डे दिसणार नाहीत. अतिशय क्वालिटीचं सुद्धा मेंटेन केलं जात आहे. मी स्वतः जाऊन अधिकाऱ्यांना वेगळ्या सूचना देऊन त्यात थोडा बदल करायला लावलेला आहे. पण यापेक्षाही पुढे जाऊन मी सांगेल की नाशिक शहरामध्ये या पुढे आता खड्डेच पडणार नाहीत, यासाठी सगळे व्हाईट टॉपिंग सिमेंटचे रस्ते आम्ही या ठिकाणी करतो आहोत. मागच्या बैठकीत मी आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं होतं आणि आता जी बैठक झाली कुंभमेळ्याची, त्यात माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या कानावर मी हा विषय टाकला आणि त्यांनी त्यांना मान्यता दिलेली आहे की खरंच दर दोन वर्ष तीन वर्षांनी परत त्या डांबरी रस्त्यावर खड्डे पडतात आणि म्हणून कायमस्वरूपी एकदा नाशिककरांना या खड्ड्यातून मुक्त करायचं आहे. आणि म्हणून आता सगळे रस्ते येणारे पुढचे, त्याचे जवळपास आम्ही आता हजार कोटी रुपयाचे टेंडर या ठिकाणी, बाराशे कोटी रुपयाचे टेंडर हे या ठिकाणी आलेले आहेत. चार आठ दिवसामध्ये टेंडरची प्रक्रिया पूर्ण होईल आणि वर्क ऑर्डर देऊन लगेच आम्ही या कामाला सुरुवात करणार आहोत की जेणेकरून नाशिक शहरातले सगळे रस्ते हे सिमेंटचे होते.
भाऊ, गुन्हेगारीचा मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. गेल्या दोन तीन दिवसापासून पोलिसांकडनं कारवाई केली जाते. काही राजकीय नेतेच याच्यामध्ये गु- गुन्हेगारीत अडकल्याचं स्पष्ट होत आहे.
गुन्हेगार कुठल्याही पक्षाचा असो त्याची हयगय केली जाणार नाही. तुम्ही बघितलं असेल कोणाकोणावर कारवाई होते, कशी होते, त्याच्यामध्ये आम्ही कुठे इंटरफेरन्स करत नाही. नाशिक शहरात ही वस्तुस्थिती आहे. खुनाचे प्रकार असतील, गुंडगिरी असतील, या ठिकाणी वाढत चाललेली आहे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सीपींना कडक इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. मी सुद्धा पंधरा दिवसापूर्वी आलो, दहा बारा दिवसापूर्वी, त्यावेळेला आपल्याला सांगितलं होतं की या ठिकाणी यापुढे असे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत आणि म्हणून त्याचे परिणाम आपल्याला बघायला मिळत आहेत. पण ही वस्तुस्थिती आहे की या नाशिक शहरामध्ये काही गुंडांना जास्त माज आलेला आहे. गुंड म्हणजे अगदी रस्त्यावर सुद्धा रात्री सुद्धा कोणी कोणाचा धक्का लागला, कोणी दारू पिऊन जातं, टिबल टिबल सीट, चार चार सीट, लगेच त्याला कोणी मारतंय, कोणी त्याला चाकू मारतंय, कुठे मर्डर सारखे प्रकार त्या ठिकाणी झाले, एम डी सारखा त्याचा वापर या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की या सगळ्यांवर नियंत्रण करणं अतिशय आवश्यक आहे. आपणच वेळोवेळी दररोज वर्तमानपत्र आमच्या टीकाही करतात, पण या ठिकाणी आता यापुढे असे प्रकार खपवून घेतले जाणार नाही. कुठल्याही गुंडाची, कुठल्याही पक्षाचा असो, त्याची आता गय केली जाणार नाही. कुठे असो, या ठिकाणी कोणाची घरं बळकून घ्यायची, कोणाचे बंगले बळकून घ्यायचे, जमिनीवर जाऊन आपले बोर्ड लावून टाकायचे, तिथे टपऱ्या ठेवून द्यायच्या, मग त्याच्यावर कोणी अट्रॉसिटी करायची, कोणी धार्मिक स्वरूप हिंदू मुस्लिम त्याला द्यायचं, यापुढे हे अजिबात चालणार नाही. गरीब माणूस आहे, कष्टकरी माणूस आहे, अनेक पिढ्यापासून त्याच्या जमिनी या ठिकाणी, तर त्याच्या जमिनीवर तुम्ही अतिक्रमण करत असाल, टपऱ्या टाकत असाल, तर एकाही माणसाला, गुंडाला असं सोडलं जाणार नाही, कोणाची गय केली जाणार नाही. कोट्यवधी रुपयाच्या जमिनी आहे त्या गरीब माणसाच्या, तो बिचारा अंगावर कपडे राहिले नाही आणि या गुंडांनी त्याच्या जमिनी बळकावून घेतल्यात, असे उदाहरणं आमच्याकडे आहेत. आणि म्हणून यापुढे आता पोलीस प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहेत की काही झालं तरी अशा प्रकारची दादागिरी गुंडगिरी खपवून घ्यायची नाही. येणारा कुंभमेळा आमच्या समोर आहे आणि तो नसला तरी सुद्धा नाशिक सारख्या शहरामध्ये याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी या शहराची आहे, धार्मिक पार्श्वभूमी आहे आणि इथे अशा प्रकारचे कुठलेही दादागिरी खपवून घेतली यापुढे अजिबात जाणार नाही.